घ्या. सर्व उपासक उपासिकांना एक आणखी महत्वपूर्ण सूचना की सकाळचे सत्र हे फार महत्वपूर्ण सत्र आहे. देशना ही काही वेळापर्यंत, प्रवचन हे काही घंट्यापर्यंत, काही दिवसापर्यंत स्मरणात राहतं. त्यानंतर या सहा इंद्रियांसोबत सहा विषयांचा स्पर्श झाल्यामुळं वेगवेगळे विज्ञान बनून ते स्मरण कमी कमी होत जातं. आठवण एवढी कमी होऊन जाते, स्मृती कमी होऊन जाते. परंतु हा जो विपश्यनेचा मार्ग आहे, ही ध्यान साधना आहे, यामधले आपले विकार कमी कमी होत जाऊन, विकार कमी कमी होत जाऊन आपल्या जीवनातलं अज्ञान अंधकार, दुर्गुणांचा नाश होऊन सद्गुणांची अभिवृद्धी होते. साहजिकच आपली समाधी बलवान होत जाते, आपली समाधी पुष्ट होत जाते. आणि समाधी पुष्ट होत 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 समाधी ज्यावेळेस परिपूर्ण स्वरूप धारण करते तर ती प्रज्ञेमध्ये रूपांतरित होते. आणि प्रज्ञा असा एक चक्षु आहे, प्रज्ञा एक अशी बाब आहे, प्रज्ञेला शहाणपण पण म्हणतात की तो मनुष्य सहजच आपल्या आणि इतरांच्या भल्याचं काय आहे नेमकं हे त्याला तक्षण समजणं सुरू होऊन जातं. मग त्यांचे कायाचे, त्यांच्या वाणीचे, त्यांच्या मनाने जेवढे पण काही व्यवहार होतील ते ना आपल्या अहिताचे होतील ना दुसऱ्यांच्या अहिताचे होतील. ते खऱ्या अर्थाने त्या माणसाचं मंगल होऊ लागलेलं आहे, तो सुगतीच्या दिशेने जात आहे. असं आपण स्वतः आपले रिश्तेदार, आपले ज्यांच्यावर प्रेम आहे असे आपले मित्रमैत्रिणी खरंच ते सुखी व्हावे, दुःखातून मुक्त व्हावे असं वाटत असेल तर अवश्य त्यांना ह्या मार्गावर लावा. हा मार्ग खूप भला आहे, हा मार्ग खूप चांगला आहे. केवळ चर्चा केल्याने, खूप धम्माच्या संदर्भात बोलल्याने, सगळ्या गोष्टीचं आयोजन नियोजन केल्याने खरंच मनुष्य साऱ्या दुःखातून मुक्त होत नाही. जोपर्यंत तो स्वतः प्रत्यक्ष आपल्या विकाराला संवेदनेच्या स्वरूपात साक्षी भावाने पाहून अनित्य बोध जोपर्यंत तो जागृत करत नाही, तिथं समतेमध्ये जोपर्यंत राहत नाही, तोपर्यंत जुने विकार क्षीण होत नाही. जन्मा जन्मातले जे राग, द्वेष आणि मोहाचे, तृष्णेचे विकार जे बनवून ठेवलेले आहेत ते क्षीण होत नाहीत, द्रबल होत नाहीत, निघून जात नाहीत, निरुज्जंती होत नाहीत, नवे बनत राहतात. जन्मा जन्माच्या या भवचक्रामध्ये अडकण्याची प्रक्रिया सुरू राहते. म्हणून हे संसार मोठा दुःखदायी आहे, परंतु धम्मचक्राची भगवंतांनी धम्मचक्राची उत्पत्ती करून, धम्म साक्षात्कार करून, संबोधीचा अनुभव घेऊन भगवंतांनी बुद्धत्व प्राप्त करून धम्मचक्र स्वतःमध्ये आणि सगळ्यामध्ये गतिमान केलेलं आहे. तर ते गतिमान आपल्यामध्ये करून घेण्यासाठी कितीही आपण आपल्या ज्ञातिगणांच्या भल्यासाठी काही जरी केलं तरी ते दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. कितीही धन कमवून ठेवलं, कितीही मोठे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मान सन्मान पद प्रतिष्ठेवर नेऊन बसवलं तरीही दुःखातून मुक्त होण्याचा हा एकमेव मार्ग आहे. यामध्येच कायाची पस्सना, त्यामध्ये उत्पन्न होणाऱ्या वेदनेला पाहत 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 त्याची पस्सना, चित्ताची पस्सना, त्याच्यामध्ये जे उत्पन्न होणारे विचार आहेत म्हणजे धम्म, त्याची पस्सना करत करत विशेष रूपाने विपश्यना करून दुःख मुक्त होता येतं, साऱ्या दुःखातून मुक्त होता येतं. वर्तमानामध्ये मानवी शरीर हे निरोगी ठेवता येतं. सम्यक संबुद्ध झाल्यानंतर देखील शास्ता भगवंत रोज ध्यान करत होते. एकदा त्यांना प्रश्न विचारला की भगवान, ही विपश्यना विकार काढण्यासाठी असते ना? भगवान म्हणतात हो. मग भगवान, आपण तर विकारमुक्त आहात, आपण तर विकारमुक्त आहात, सम्यक संबुद्ध आहात, मग आता तथागत सम्यक संबुद्ध कशासाठी ध्यान करतात? त्यावेळेस तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की येणारी भावी पिढीनं माझं अनुकरण करा, कारण मी सदोदित ध्यान करताना दिसलो तर भिक्षू सुद्धा तसं करतील आणि मग त्यांचं अनुकरण समाज करतील, कारण लोक अज्ञानी आहेत, अनाडी आहेत, बिचारे पृथक जन आहेत, रस्ता भटकलेले आहेत, बाह्य जगामध्येच सुख शोधतात आणि पुन्हा पुन्हा दुःखात पडतात. म्हणून अशा लोकांना आंतरिक सुख, आतून खऱ्या अर्थानं सुखाची उपलब्धी होते, तिचा विकास होतो, हे त्यांना माहीत नसल्या कारणाने रोज तथागत करुणेनं, महाकरुणेनं ध्यान करतात. ते विकारमुक्त आहेत, त्यांना तो विकार काढण्याची काही आवश्यकता नाही. म्हणून अरहंत सुद्धा सकाळ संध्याकाळ कोणत्याही प्रहारामध्ये ध्यान करतात, कारण लोकांनी त्यांचं अनुकरण करावं. हे पहिलं कारण आहे. आणि दुसरं कारण आहे भिक्षूंनो की तथागताचे शरीर जरी 32 लक्षणांनी 80 महापुरुषांच्या शुभ लक्षणांनी युक्त जरी असेल तरी हे मानवी देह आहे तो नश्वर आहे, तो नश्वर आहे. मग वर्तमानातला देह सुद्धा निरोगी राहण्यासाठी, वर्तमानातला देह सुद्धा हा सुदृढ राहण्यासाठी, शील समाधी प्रज्ञेचं जीवन जगून त्या अनुभूती करण्यासाठी, त्या साक्षात्कार करण्यासाठी त्या सुखाचा, म्हणून मी ध्यान करतो. म्हणून असं झोपल्याने किंवा खूप अशा प्रकारचे मेहनतीचे काम केल्याने, खूप खूप सकाळी उठल्यापासून लगेच भरपूर दुसऱ्या गोष्टी केल्याने नाही मनुष्य सुखी होत, नाही त्याचं शरीर निरोगी, परिपूर्ण शरीर निरोगी आणि मन निरोगी राहत. हाच एकमेव मार्ग आहे, हाच एकमेव मार्ग आहे. भले किती कोटी लोकांमध्ये काही अल्प लोकांना हे करून जातं. अल्प लोकच या मार्गाने चालतात, बाकीचे लोक तर निद्रेला झोपेला प्रिय समजतात, अमृत समजतात, असे गोड गाढ झोपेत राहतात, जे की माणसाला दुर्गतीत नेऊन टाकते. म्हणून म्हणतात ना, सकाळी उठ, भगवान सूत्रा एका सूत्रामध्ये म्हणतात, उठा, जागे व्हा, झोपेपासून तुम्हाला काय फायदा होणार आहे. बाणाचे शल्य तुमच्या ही जी तृष्णा आहे हे एकदम बाणासारखे आहे. तर हे आपल्या जीवनामध्ये सुरू असताना लोकांना झोप कशी येते, कशी येते की संपूर्ण एवढं दुःखमय जीवन आहे आणि अनेक लोकांना आपल्या नातेवाईकाला झोपू तरी कसं दिल्या जाते, ते कसं त्यांचं दुःख बघू शकतात की आणि हे दुःखी होणारे, ते व्याकुळ होणारे, रोगाने ग्रस्त होणार काही दिवसांना, आणि वेगवेगळ्या प्रकारचा आमाप धन संपत्ती दवाखान्यात इकडे तिकडे जाणार आहे. यांची मनस्थिती सुद्धा अधिक तीव्र आणि तीक्ष्ण होणार नाही प्रज्ञा डेव्हलप नाही झाली तर. यांना राईट डिसिजन आणि क्विक डिसिजन घेण्याच्या प्रसंग समजणार नाही, दुःखी होतील, व्याकुळ होतील, आमच्या मृत्यूच्या नंतर तर अधिक दुःखी होतील. म्हणून सगळ्या मुला मुलींना, सगळ्या ज्ञातीगणाला हा सद्धम्माचा मार्ग सांगणं अत्यंत गरजेचं आहे, आपल्या भल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी. म्हणून सर्वांना या मार्गाला आणा, घेऊन चला. जमलंच तर आपण सकाळचं सत्र सहज आणि सोपं व्हावं लोकांना म्हणून आपण थोडंसं युट्यूबवर पण सुरू केलं. जर काही दिवसांना लोकांच्या लक्षात आलं की त्यांना सकाळचं सत्र युट्यूबला समजत नाही, तर होऊ शकतं आपण पुन्हा त्या झूम मीटिंगवर सुद्धा सुरू करू की जेणेकरून लोकांना सहज प्राप्त होईल. तसं आपण संध्याकाळच्या किंवा त्या चॅट बॉक्समध्ये पण टाका की काही लोकांना काही अडचणी आहेत का, जॉईन होताना काही प्रॉब्लेम आहेत का. आपण तसे 2 नंबर पण दिलेले आहेत की जेणेकरून लोकांना सहज समजता यावं. तसं झूमपेक्षा युट्यूबला सकाळी सकाळी लाईव्ह येणं फार सोपं आहे, फार सोपं आहे. आपण जर संकेतचा ग्रुपला जॉईन असाल तर तिथं सकाळी आपण लिंक पाठवतो लगेच हे सुरू होण्याच्या अगोदर, किंवा जे लोक माझ्या फेसबुक पेजला जॉईन असतील तर मी तुरंत तिथं हे पाठवतो. त्या व्यतिरिक्त अन्य ग्रुपला जे काही लोक जॉईन असतील, त्या पद्मपाणी असतील किंवा आपले द्वितीय बुद्ध शासन कर्णधार असेल, धम्मसेवक असेल, श्रावस्ती उपासक संघ असेल किंवा आणि आणखी ग्रुप आहेत त्याला पण मी ते फॉरवर्ड करतो तुरंत. त्याच्या व्यतिरिक्त जे कोणी लोक आपलं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, ते बाजूचं आयकॉन बेल बटन आहे ते जर दाबलेलं आहे तर त्यांचं जसं युट्यूब खोललं तर तसं ऑलरेडी जी पहिली व्हिडिओ दिसते त्यांना, तिच्यावर जर क्लिक केलं तर ते डायरेक्ट आपल्या शी the meditation मध्ये गुरुजीच्या आवाजात ते तिथं जॉईन होऊ शकतात. सोपी पद्धत आहे, पण तरीही कदाचित हे टेक्निकल नॉलेज नसतं कधी कधी कोणाला. आपल्यासोबत जुडणारे काही माता भगिनी ज्यांनी कधी मोबाईलचे किंवा गोष्टी माहीत नसतात, ते घरात कोणाकोणतरी सुरू करून घेतात. अशा पद्धतीनं एकमेकांना थोडंसं सांगा, एकमेकांना सहकार्य करा. धम्म मार्गावर घेऊन जाणे धम्म मार्गावर घेऊन जाणे म्हणजे धम्माची उपलब्धी करून घेणे आहे. जे लोक धम्माचा मार्ग इतरांना सांगतात, सदोदित प्रत्येक भावामध्ये मुक्त होईपर्यंत त्यांना सद्धम्म मिळत राहतो. जे धम्म उजागर करतात, इतरांना प्रेरणा देतात, ध्यान विपश्यना करण्याची प्रेरणा देतात, तर ते लोक सदोदित सदोदित देणारे राहतात. प्रत्येक भावामध्ये मुक्त होईपर्यंत कधी ते दुःखात आणि दुर्गतीत पडत नाहीत. सुगतीला सुगतीला प्राप्त होतात. देवलोकात उत्पन्न होतात नसता मनुष्य लोकात उत्पन्न होतात, देवलोकात उत्पन्न होतात नसता मनुष्य लोकात उत्पन्न होतात. तिरछानुयोनी आणि दुर्गतीला कधीही उत्पन्न होत नाही. एवढा श्रेष्ठ मार्ग आहे आणि त्या श्रेष्ठ मार्गांचा सगळ्यांना लाभ व्हावा एवढी एक मनोमन इच्छा आहे. सगळ्यांचं मंगल हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. साधु.
साधु, साधु, साधु.
ठीक आहे. सर्वांनी सुंदर असं सप्रेम जय भीम घ्या.